अण्णा अण्णा हीच ती गाडी, हीच हीच
गाडी
हीच ती गाडी अण्णा.
कोण आहे रे तू? गाडी आडवी कशी काय घातली? टाकले माफी मागे निघ.
मी कोण आहे माहिती का रे तुला?
ए गाडी तू आडवी लावून शहाणपणा करतोय, वात्र कुठला? चलो मागे.
हम्म. ए स्लिम पीस आंटी, जरा दम माना. तुझा जो काय रुबाब आहे ना नवऱ्यासमोर, माझ्यासमोर नाही, कळलं का? नवऱ्याला लय चावून खायला दिसली ना, तेव्हा अशी झाली.
असं काय बोलतोस तू? मला ओळखतो का तू? डुंगन शेठ म्हणतात मला दहा गावात.
ओ अजून
अजून काय सांगू तुला? चेअरमन सांगा याला.
ऐका डुमने शेठ,
हा बोल बोल.
हा बायला भाऊ आणि बाई एवढं सांभाळून दम नाही झाला तुमचा?
हम्म असं ढुंगणे शेठ म्हणतात मला, ढुंगणे शेठ टकल्या संपून टाकेन.
हं? हम्म. बाबू
अहो अहो काय झालं काय झालं?
दादा काय झालं? दादा काय झालं?
सचिन गोळ्या नाही आणल्या का?
गाडी काढा, गाडी
गाडी काढा, गाडी काढा.
ओ डुमने शेठ, जरा जपून यार, बीपीची गोळ्या द्या त्यांना. हे अरे बीपी वाढला त्याचा.
ठीक आहे ठीक आहे, बघतो बघतो तुझ्याकडे टकल्या.
हा बघ बघ, पुन्हा इथं दिसू नका. आता दिसले पुन्हा दिसायचं नाही, कळलं का? टांगड्या तोडील.
बघतो बघतो तुझ्याकडे, बघतो बघतो.
हा बघ, गोळ्या द्या रे, गोळ्या गोळ्या घे.
त्याला घरी न्या जपून.
अण्णा चला चला.
ए, चला येतो डुमने शेठ, चला चला.